पुरुषसत्ताक काळात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी मोठा संघर्ष करत एक वेगळं साम्राज्य निर्माण केलं. जातीपातीला थारा न देता सर्वांगीण विकासाचं धोरण राबवलं. अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक येणाऱ्या पिढीला प्रेरणा देईल असं प्रतिपादन राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री सचिन पायलट यांनी केलं. Kolhapur आतील आपटेनगर इथं उभारलेल्या अहिल्यादेवी होळकर पुतळ्याच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur आतील आपटेनगर परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री आमदार सचिन पायलट यांच्या हस्ते आणि श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुतळ्याचं लोकार्पण झालं. त्यानंतर आयोजित सभेला पायलट यांनी संबोधित केलं. पुरुषसत्ताक काळात अहिल्यादेवी होळकर यांनी संघर्ष करत नारी शक्ती दाखवून दिली. प्रजेसाठी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. अशा कर्तृत्ववान महिलेचं स्मारक भावी पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल असं प्रतिपादन सचिन पायलट यांनी केलं. मराठा आणि धनगर समाज वेगळे नाहीत, या दोन्ही समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, मात्र त्यांना लवकरच न्याय मिळेल असं श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांनी नमूद केलं. यावेळी आमदार अमित देशमुख, विश्वजित कदम, माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, रामहरी रुपन्नवर, बबनराव रानगे, मनीषा डांगे यांची भाषणं झाली. कार्यक्रमाला आमदार पी एन पाटील, जयंत आसगावकर, सतेज पाटील, जयश्री जाधव, ऋतुराज पाटील, माजी आमदार संजयबाबा घाटगे, बयाजी शेळके, निलोफर आजरेकर, विजय देवणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.